कुठलाही रोज नाही त्या ठिकाणी काल रामदेव बाबाचे सगळे सप्ते किंवा आपण त्याला मोठा कार्यक्रम जो असतो तो सगळं तालुकाभर तालुका तालुका ता होता जवळजवळ अठ्ठावीस तीस तालुक्यामध्ये तालुक्यामध्ये आमचे तांडे आहेत तीस बत्तीस पस्तीस त्या ठिकाणी कार्यक्रम होता आणि मी सगळ्या तांड्यावर दरवर्षी जातो मी त्या ठिकाणी त्या गावामध्ये गेलो आणि ते होत असताना आमचे जे तिथले सरपंच आहेत त्यांच्याकडे त्यांची बहिणीची डेथ झालेली होती पण तिथे गाडी जात नव्हती आणि म्हणून मी मोटरसायकलवर त्या ठिकाणी कार्यकर्त्यांच्या बसून त्या ठिकाणी गेलो रस्त्यात येताना काही ठिकाणी दाब तुंबलेली होती कार्यक्रम मला सांगितलं की भाऊ इथे अशी अशी घाण आहे मी टाक त्या दोन गाडी जाऊ दे काय होईल ते होईल आणि म्हणून आम्ही तिथून जोरात गाडी घेऊन निघून गेलो मागे आता गाव आहे तांडा आहे वंजारी तांडा तिथे मोठी यात्रा होती त्यामुळे तिथे दहा बारा गाड्या माझ्या मागे कार्यकर्त्यांच्या अजून होत्या आणि म्हणून आम्ही तिथून जोरातून गाडी काढलेली त्याचा विपर्यास त्या ठिकाणी केला होतो की गावात एवढी घाण कशी तशी आता पावसाळा आहे पाऊस पडलेला आहे त्या गावामध्ये कामं चालू आहेत कामं सगळे मंजूर आहेत लिहा तांडा आमच्या तालुक्यातलं सगळ्यात मोठं गाव आहे आणि ते ऐंशी टक्के भाजपचं आहे विशेष म्हणजे सगळी त्याची बॉडी आमची आहे आतापर्यंत तीस वर्ष सगळ्यात जास्त मतं मला त्या गावात मिळतं तालुक्यामध्ये ही वस्तुस्थिती आहे पण एका गल्लीमध्ये थोडा खोलगट भाग होता तिथे पाणी साचलेलं होतं आणि त्या पाण्यातून मी गाडी टाकली माझ्या कार्यकर्त्यांनी आणि मी बाहेर निघालो तिथून म्हणजे रस्ता कंटिन्यू केला एवढाच तो विषय आहे पण विरोधकांनी त्याचा फार विपर्यास केलेला आहे मला वाटतं तर घोडा मैदान समोर आहे तुम्ही ताकदीने लढा आता मी तर सहा वेळा आमदार झालेलो आहे आता कोणाला ज्याला तिकीट मिळेल त्याच्या त्याच्यावर तुम्ही लढा ना तुम्ही असे सोशल मीडियावर असं झालं तसं झालं आता गाव आता पावसाळाच एवढा आहे पाऊस एवढा पडतो आहे त्यामुळे पाणी थांबलेलं होतं मंत्री असताना गावात पाणी कसं का काय हे कसं काय चिखल कसं काय आणि एखादी गल्ली राहून गेली असेल एखादी दुसरी गल्ली तर त्याच्यामध्ये कामकडी जबाबदारी निश्चित माझी आहेच पण मोटरसायकलवर मी गेलो त्या छोट्या गल्लीमधून गाडी जात नव्हती म्हणून पण त्याचा एवढा काहीतरी भाऊ करायचा मला वाटतं विरोधक बिचारात हातबल झालेले आहेत तुम्हाला माहिती आहे तालुका काय लोकसभेला सुद्धा एवढा